ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
चोर है भाई चोर है, मोदी सरकार चोर है, चोर है चोर है, मोदी सरकार चोर है, चोर है चोर है, मोदी सरकार चोर है. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं चोर है चोर है, मोदी सरकार चोर है, चोर है भाई चोर है, मोदी सरकार चोर है. राहुल गांधी संघर्ष करो.
या सरकारचं करायचं काय? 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 पक्षाचं, काँग्रेस पक्षाचं, या सरकारचं करायचं काय? या सरकारचं
कल्याणनगर महामार्गावरील शहाड पुलावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेत आणि या समस्येकडे प्रशासनाचं दुर्लक्ष होत असल्यानं काँग्रेस आक्रमक झाली आहे. काँग्रेस जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी पुलावर पडलेल्या खड्ड्यांमध्ये रांगोळी काढून रास्ता रोको आंदोलन केलंय. या आंदोलनादरम्यान काँग्रेस कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणा देत प्रशासनाच्या विरोधात आपला रोष व्यक्त केलाय. वारंवार तक्रारी करूनही शहाड पुलावरील खड्डे बुजवले जात नसल्यामुळे वाहन चालकांना होणाऱ्या त्रासाला वाचा फोडण्यासाठी हे आंदोलन करण्यात आलंय. या खड्ड्यांमुळे वाहतूक कोंडी होत असून नागरिकांना मोठ्या प्रमाणात अडचणींचा सामना करावा लागतोय. पोलिसांनी रास्ता रोको करणाऱ्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं असून या घटनेमुळे स्थानिकांमध्ये संतापाची भावना निर्माण झाली आहे. काँग्रेसने प्रशासनाकडून तातडीने या समस्येचं निराकरण करण्याची मागणी केली आहे, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा दिलाय.
आज युवक काँग्रेसच्या वतीने जे कल्याण डोंबिवली शहरामध्ये रस्त्यामध्ये खड्डे का खड्ड्यामध्ये रस्ते आहेत हे समजत नाही, त्याच्यामुळे ट्रॅफिक जाम तुम्ही बघत असाल, पूर्ण शहरामध्ये 2-2 तास ट्रॅफिकची कोंडी होते, ट्रॅफिक जाम होते, सर्वसामान्य जनतेचे हाल होतात आणि या प्रश्नावर आवाज उठवण्यासाठी युवक काँग्रेसच्या वतीने आज हे आंदोलन ठेवण्यात आलेलं आहे. त्यासाठी IYC youth काँग्रेसचे प्रभारी महाराष्ट्राचे विवेकजी इथे उपस्थित आहेत, आमचे युथ काँग्रेसचे अध्यक्ष बॉबी इथे उपस्थित आहेत, कांचनताई आहेत, सर्व कार्यकर्ते उपस्थित आहेत. हे आंदोलन यासाठी की आता तरी सरकारला जाग आली पाहिजे, प्रशासनाला जाग आली पाहिजे, कारण काही दिवसातच गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. अनेक जण अनेक जण गावी जातात, गणपती बसवतात, गणपती आणतात, अनेक मंडळाचे गणपती बसतात. अशा खड्ड्यांमुळे गणेशोत्सवाला संपूर्ण गणेशोत्सवामध्ये या खड्ड्यांमुळे गणपतीला त्रास होणार आहे, सर्वसामान्यांना त्रास होणार आहे. म्हणून लवकरात लवकर शहरातले खड्डे बुजले पाहिजेत, त्यासाठी आंदोलन आम्ही आज करत आहोत.
Akash Sahane, Swanand media, Kalyan.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.